नमस्कार मित्रांनो, आयोगाचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि जो अंदाज सगळ्यांनीच बांधला होता की एक्झाम पुढे जाणार आहे, तर एक्झाम पुढे गेलेली आहे. तर या नोटिफिकेशनमध्ये बघा काय सांगितण्यात आलेलं आहे की जे वयाधिक झालेले उमेदवार आहेत तर त्यांना अर्ज सादर करण्यासाठी वेळ उपलब्ध करून देण्यात आहे 26 डिसेंबरपासून 6 जानेवारीपर्यंत. आणि त्याच्यामुळे जी आपली परीक्षा होती तर ती आता पुढे गेलेली आहे. तर सुधारित दिनांक जे आहे तर संयुक्त गट बचा हा 2 फेब्रुवारी आहे आणि संयुक्त गट क जी आहे ती फारच पुढे म्हणजे मे महिन्यामध्ये गेलेली आहे. तर म्हणजे अगोदर जी संयुक्त गट क ची तारीख होती त्याऐवजी आता संयुक्त गट ब, तर साधारणतः आजपासून जरी धरलं तर तुमच्याकडे एक महिना प्लस एक 10 दिवस आहेत तुमच्याकडे. 1 मंथ, जानेवारीचा पूर्ण महिना आणि एक 10 दिवस. तर या पद्धतीने आता उरलेल्या दिवसांचं नियोजन करा आणि त्या हिशोबाने हे करा. आपल्या चॅनलवरती आपण इंडियन पॉलिटीची रिव्हिजन सिरीज चालू केलेली आहे सराव प्रश्नांच्या माध्यमातून. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच बघा, तुम्हाला आगामी परीक्षेसाठी ते नक्कीच फायद्याचं ठरेल. All the best, thank you.